धारणी येथे कंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळे नागरिकसह विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. शाळेच्या मार्गावर रस्त्यावर गिट्टी टाकून खोदकाम काम करण्यात आले आहे. मात्र अद्यापही काम पूर्ण न झाल्याने रस्त्यावरून ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांसह नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. धारणी शहरात रस्ते व नाली दुरुस्तीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचे चित्र दिसून येत आहे. कमिशन पोटी शहरातील रस्ते व नाली बांधकामात ठेकेदारांनी भ्रष्टाचार केल्याची बाब उघडकीस येत आहे. आता धारणी शहरातील नामांकित राधाकृष्ण नगर येथील हा व्हिडिओ बघा. शाळकरी मुलं सकाळी शाळेत आणि नागरिक आपल्या दैनंदिन कामावर जाताना दिसत आहे. मात्र रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे लहान मुलांसोबतच गावकऱ्यांना सुद्धा हा रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागत आहे. या मार्गावरून पायी चालत जाणाऱ्या नागरिकांच्या नाकी नऊ आलेत, तर वाहनांना हा मार्ग काही सोपा राहिलेला नाही. मागील 15 दिवसांपासून या रस्त्यावरील नालीचे खोदकाम करून ठेकेदाराने माती रोडवर टाकून दिली, मात्र अजूनही ते काम पूर्णत्वास आलेले नाही. या परिसरात 2 नामांकित शाळा आहेत. रस्त्यावर वर्दळ आहे. पावसामुळे नाली भरून नालीतील पाणी रस्त्यावर जमा होत आहे. मात्र संबंधित ठेकेदार आणि नगरपंचायतीचे याकडे लक्ष नसल्याचं दिसून येत आहे. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे अपघात होण्याची शक्यता बळावत आहे. धारणी नगर पंचायत खासगी ठेकेदारांमार्फत का काम करून घेत आहे हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे धारणी क्षेत्रात ज्या खासगी जमिनी आहेत, जे खासगी नगर आहेत, तेथे बांधकामांकरिता किंवा नियोजनाकरिता धारणी नगर पंचायतीने काय बघून परवानगी दिली, खासगी जागेवर नगरपंचायतीच्या निधीतून का काम केले जात आहे, असाही प्रश्न उपस्थित होत आहे.